Ashok Leyland Dost plus पाच बोल्टी गाडी आहे, दोन हजार अठरा मॉडेल आहे. या गाडीची बी किंमत सव्वा पा साडेपाच लाख रुपये, कमी जास्त करून देऊन टाकू ही गाडी बी. छान अशा कंडिशनमध्ये, पेपर नवीन करून देऊ या गाडीची बी. दोस्त प्लस, अशोक लेलँड दोस्त प्लस पाच बोल्टी. त्याच्यानंतर ही आहे अकरा झिरो नऊ, टाटा अकरा झिरो नऊ, दोन हजार बारा मॉडल आहे आणि ह्या गाडीचे बी पेपर नवीन आहे. या गाडीची किंमत सहा लाख पंचवीस हजार रुपये. ही गाडी बी तुम्हाला कमी जास्त करून देऊ, ह्या गाडीवर लोन करून देऊ तुम्हाला. अकरा झिरो नऊ टाटा अकरा झिरो नऊ सहा टायर, बारा टन नऊशे नव्वद क्रॉस वेटवाली. त्याच्यानंतर ही पिकअप सेलआउट झालेली आहे, म्हणजे विक्री झालेली. त्याच्यानंतर हे आहे अशोक अशोक लेलँड इकोमेट, इकोमेट बावीस फुटी गाडी, दहा टनवाली, बावीस फुटी गाडी आहे, दहा टन पासिंग या गाडीची आहे. टायरा बी चांगले, बटन आहे गाडीला, बावीस फूटमध्ये गाडी आहे आणि ह्या गाडीची किंमत साडे चौदा लाख रुपये आहे. कमी जास्त करून देऊ, या गाडीवर बी लोन आवे लोन करून देऊ तुम्हाला. हा दहा टनवाली गाडी आहे, याची किंमत साडे चौदा लाख रुपये ठेवलेली आहे, कमी जास्त होईल. या गाडीला बी पे पेपर नवीन आहे.
जेव्हा किती लागेल डाऊन?
या गाडीला तुम्हाला कमीत कमी दोन ते अडीच लाख रुपये डाऊन पेमेंट लागेल. अशोक लेलँड टाटाची अकरा झिरो नऊ आहे, सहा टायरमध्ये गाडी, छान असे डबा डबा म्हणजे कंटेनर बॉडीमध्ये आहे. दोन हजार पंधरा मॉडल आहे, साडेआठ लाख रुपये प्राईज आहे. पेपर बी नवीन करून देऊ आणि लोन बी करून देऊ. कंटेनर बॉडीमध्ये आहे अकरा झिरो नऊ,
आज स्टोरेज सीटर
फॉल फाल्का ओपनवालं आहे, कंटेनर कंटेनरवाले.
काय दिलं ऑफर?
या गाडीची साडेआठ लाख रुपये ऑफर आहे, दोन हजार पंधरा मॉडल आहे, कमी जास्त होईल याच्यात. त्याच्यानंतर ही आहे बारा टायर एकतीस एक एकतीस अठरा, दोन हजार सोळा मॉडल आहे. टाय गाडीला दहा टायर बटन लावलेले आहे आणि या गाडीचे पेपर नवीन भेटणार आणि या गाडीची किंमत सोळा लाख रुपये ठेवलेली आहे, थोडेफार कमी होईल आणि या गाडीवर बी लोन करून देऊ तुम्हाला. दोन हजार सोळा मॉडल, बारा टायर आहे, लिफ्टिंगवालं, दहा टायर बटन आहे गाडीला,
टायर कंडिशन दहा टायर बटन.
दहा टायर बटन आहे गाडीला आणि लिफ्टिंगला लिफ्टिंगला बी चांगले आहे. दोन हजार सोळा मॉडल आहे, सोळा लाख रुपये ऑफर आहे, कमी जास्त होईल. बारा टायर टाटा एकतीस अठरा. त्याच्यानंतर सेम ही इकोमेट बारा चौदा इकोमेट दोन हजार अठरा मॉडल आहे. या गाडीची किंमत चौदा लाख रुपये ठेवलेली. ही वीस फुटीमध्ये गाडी आहे आणि दहा टन दहा टन पास करते ही गाडी. या गाडीची किंमत चौदा लाख रुपये, कमी जास्त होईल. या गाडीवर बी लोन करून देऊ तुम्हाला. दोन हजार अठरा मॉडल.
भाऊ, लोन घेऊन होतं का?
हा, या गाडीवर बी लोन होतं ना. या गाडीवर तुम्हाला आपण का कस्टमरला कमीत कमी अकरा ते साडे अकरा लाख रुपये लोन करून देऊ.
म्हणजे भरायचे किती हो?
या गाडीला बी दोन अडीच लाख रुपये डाऊन पेमेंट लागेल. दहा टनवाली वीस फुटी गाडी. त्याच्यानंतर ही अकरा ज अकरा चौदा आयशर कंपनीची अकरा चौदा आहे, दहा टन पासिंगवाली आहे, दोन हजार अठरा मॉडल आहे, एकोणीस फूटमध्ये गाडी आहे आणि ह्या गाडीची किंमत चौदा लाख रुपये ठेवलेली आहे, कमी जास्त होईल. ह्या गाडीचे पेपर रनिंग आहे एक एक वर्षाचे. गाडीला चार टायर बटन आहे, दोन टायर चालण्यासारखे आहे, दहा टन वेट क्रॉस करते, दोन हजार अठरा मॉडल. त्याच्यानंतर ही महिंद्रा महिंद्रा फ्युरो महिंद्रा फ्युरो बारा टन सॉरी बावीस फुटी आहे, दोन हजार एकवीस मॉडल आहे. या गाडीची किंमत आहे पंधरा लाख रुपये. या गाडीवर बी लोन करून देऊ. गाडी बावीस फुटी आहे, दोन हजार एकवीस मॉडल आहे.
ऑफर किती सांगितलं?
ऑफर हिचा पंधरा लाख रुपये ठेवलेले आहे, कमी जास्त होईल याच्यात.
कमी होऊन.
त्याच्यानंतर ही छान अशा कंडिशनमध्ये अकरा दहा आयशर अकरा दहा साडेसात ते आठ टन पासिंग करणारी गाडी. गाडीला टायर बी बटन आहे, गाडी खूप छान अशा कंडिशनमध्ये आहे, दोन हजार तेरा मॉडल आहे. या गाडीची प्राइस ठेवलेली आहे सात लाख रुपये, साडेसहापर्यंत ही गाडी फायनल देऊ. दोन हजार तेरा मॉडल आयशर अकरा दहा साडेसात टन पास करते गाडी. गाडीला चार टायर नवीन लावलेले आहे, दोन टायर रिमोट आहे.
ह्या मोठ्या गाड्यासाठी तो काय डॉक्युमेंट लागतो?
सेम डॉक्युमेंट आहे, यांना हेवी लायसन लागतो, आधार कार्ड, पॅन कार्ड, त्याच्यानंतर आपलं सातबारा वगैरे, सॉरी आठ चौतारा आणि लोकर पेपर लागते असे थोडेफार, आणि लोन होऊन जातं याच्यावर बी.
गॅरंटर वगैरे?
हा, गॅरंटर लागणार मिनिमम. जर आपल्याला कमी लोन करायचं आहे, जर कस्टमरला लोन कमी करणे, तर ह्या गाडीवर बिना गॅरंटरचं बी लोन होऊन जातं. आणि जर यांना फुल डाऊन पेमेंटमध्ये फुल डा फुल लो लोन फुल करण्याचं आहे तर त्यांना कमीत कमी एक गॅरंटर लागावं लागेल. त्याच्यानंतर हे Mahindra Mahindra Bolero one point three गाडी छान अशा कंडिशनमध्ये, टाय टायर बी बटन आहे गाडीला, दोन हजार पंधरा मॉडल आहे. या गाडीचे पेपर नवीन भेटणार. दोन हजार पंधराचा मॉडल आहे, ह्या गाडीचे पेपर नवीन भेटणार, वन पॉईंट थ्री आहे, दोन हजार पंधराची गाडी. या गाडीची किंमत आहे सहा लाख रुपये, कमी जास्त करून देऊ. त्याच्यानंतर ही आहे मॅ मॅक्सी ट्रक महिंद्रा बुलेरो दोन हजार तेरा मॉडल, याची किंमत सॉरी दोन हजार चौदा मॉडल आहे ही गाडी. या गाडीची किंमत आहे तीन लाख साडेतीन लाख रुपये सांगतायत, तीन लाखच्या वर काही बी होईल. या गाडीवर बी लोन करून देऊ.
हिचं तर सध्या अजून पेंड काम बा म्हणजे कलर वगैरे करणं बाकी आहे, त्याची माहिती देऊ नाही शकतो आपण. त्याच्यानंतर ही गाडी आहे दोन हजार तेरा मॉडल अशोक लेलँड दोस्त चार बोल्टी. अशोक लेलँड दोस्त चार बोल्टी आहे, दोन हजार तेराची गाडी आहे. या गाडीचे पेपर नवीन आहे. या गाडीची किंमत आहे दोन लाख ऐंशी हजार रुपये, कमी जास्त होईल. या गाडीवर तुम्हाला अडीच लाख रुपये लोन करून देऊ. तीस ते चाळीस हजार रुपये डाऊन पेमेंटमध्ये ही गाडी भेटणार. चाळीस हजार रुपये डाऊन पेमेंटमध्ये ही गाडी भेटणार. त्याच्यानंतर कोणाला जर पाण्यावर लागणारा टँकर अशोक लेलँड दोस्त दोन हजार बारा मॉडल टँकर लावलेलं आहे, टँकर नवीन बनलेलं आहे. त्याच्यानंतर मागं त्याच्या मोटर लावलेली, संदीप भाऊ सगळ्या कस्टमरला दाखवा, ज्यांना पाण्याचा टँकर लागणार ते आमच्या आमच्यापाशी अवेलेबल आहे. अशोक लेलँड दोस्त दोन हजार बारा मॉडल चार बोल्टीमध्ये आहे. टायर मागचे बटन आहे, समोरचे बी बटन टायर, चा चारीचे चारी बटन टायर आहे. या गाडीला बी पेपर नवीन भेटणार एक एक वर्षाची. अशोक लेलँड दोस्त टँकर याची किंमत तीन लाख रुपये ठेवलेली आहे. या गाडी ही गाडी बी तुम्हाला कमी जास्त करून भेटेल. टँकरमध्ये जर पाण्याला आवश्यक असल्यास ही गाडी आपल्याकडे अवेलेबल आहे. त्याच्यानंतर ही गाडी महिंद्रा पिकअप मॅक्सी ट्रकमध्ये आहे, दोन हजार चौदा मॉडल आहे. गाडीला चारीचे चारी अपोलो टायरचे चार चार टायर बटन लावलेले आहे. गाडीचे पेपर नवीन आहे, दोन हजार चौदा मॉडल आहे. गाडीची किंमत चार लाख रुपये ठेवलेली, कमी जास्त होईल याच्यात बी. त्याच्यानंतर ही आहे टाटाची गोल्ड डिझेलमध्ये दोन हजार एकोणीस मॉडल, दोन हजार एकोणीस मॉडल आहे. या गाडीची सॉरी दोन हजार एकवीस मॉडल आहे, औरंगाबाद पासिंगमध्ये आहे. या गाडीची किंमत सव्वा चार लाख रुपये ठेवलेली आहे, कमी जास्त होईल या गाडीमध्ये. याला बी तुम्हाला लोन करून देऊ मित्रांनो.
किती डाऊन पेमेंट येईल तुला?
या गाडीला तुम्हाला मिनिमम पन्नास ते सॉरी पा साठ ते सत्तर हजार रुपये डाऊन पेमेंटमध्ये ही गाडी भेटणार. त्याच्यानंतर ही टाटा एस दोन हजार एकोणीस मॉडल, हो सॉरी टाटा एस दोन हजार सतरा मॉडल आहे. या गाडीची किंमत साडेतीन लाख रुपये ठेवलेली आहे, कमी जास्त होईल याच्यात बी. पेपर नवीन भेटणार हिला, बॉडी दोन्ही गाड्याला नवीन बनलेली आहे आणि टायर बी बटन लावलेले गाडीला. त्याच्यानंतर ही छा त्याच्यानंतर ही छान अशा कंडिशनमध्ये मॅक्सी ट्रक प्लस बारा बारा बाराशे किलो वेट क्रॉस म्हणजे बाराशे किलो पास करणारी दोन हजार वीस मॉडल. गाडीला चारी टायर नवीन लावलेले आहे, बॉडी नवीन बनवलेली आहे, छान अशा कंडिशनमध्ये गाडी आहे. या गाडीची गा, गाडीची किंमत साडेसात लाख रुपये, पण याला बी सात लाख रुपयाच्या वरती दहा वीस हजार रुपये जे आपल्या व्यवहारमध्ये बसलं तसं देऊन टाकू. गाडी छान अशा कंडिशनमध्ये आहे, पेपर नवीन भेटणार या गाडीचे.
हो, ॲड्रेस शेअर करा बरं ते.
आपलं औरंगाबाद शहराच्या ल थोडंसं पुढं पुणा हायवे, मुंबई पुणा हायवेवर आमचं ऑफिस आहे. वाळूज पंढर हां सॉरी अहमदनगर रोडवर वाळूज पंढरपूर पंढरपूर येथे ए टी सी पंपाच्या लगट एकदम बाजूलाच आहे.
डाल रहा है, बच्चे के नंबर से डाल रहा मैं तुम्हारे।
अशी आपलं सॉरी कॅरी, मारुती सुझुकीची कॅरी आहे, दोन हजार वीस मॉडल आहे आणि याला बी या गाडीला बी नवीन पेपर आहे. याची किंमत साडेचार लाख रुपये ठेवलेली आहे, कमी जास्त होईल. पेपर नवीन आहे या कॅरीला बी. महिंद्रा सॉरी मारुती सुझुकी कॅरी.
बॉडीबद्दल काय सांगता?
हे डब्बा डब्बा बॉडीमध्ये, डब्बा बॉडीमध्ये
बॅक सीटर का जरूर?
पॅक डब्बा बॉडीमध्ये, दरवाजा दरवाजा. त्याच्यानंतर ही बी डब्बा डब्बा बॉडीमध्ये आहे. दोन हजार वीस टाटा टाटा एस छोटा हत्ती, या गाडीला बी डब्बा लावलेले आहे. दोन हजार वीस मॉडल आहे. या गाडीची किंमत चार लाख रुपये ठेवलेली आहे, कमी जास्त होईल याच्यात बी आणि लोन बी करून देऊ याच्यावर. पॅक डब्यामध्ये पॅक डब्यामध्ये गाडीला टायरा बी चा चांगले आहे, दोन हजार वीस मॉडल आहे.
काय सांगता?
त्याच्यानंतर ही टाटा टाटा एस
होईल भाई. दोन हजार अठराची
Tata S sorry Mega super Mega Mega आहे, टाटा मेगा दोन हजार अठरा मॉडल, साडेतीन लाख रुपये ऑफर आहे, कमी जास्त होईल याच्यावर बी. पेपर नवीन याची बी, लोन बी करून देऊ याच्यावर.
हॅपी.
ॲपे दोन हजार चौदाची आहे, दोन लाख सॉरी दोन हजार चौदाची एक लाख वीस हजार रुपये ऑफर आहे, पेपर नवीन करून देऊ याची बी. याच्यावर लोन होत नाही सर. हा दोन हजार चौदा. त्याच्यानंतर ही टाटा जीप दोन हजार एकोणीस मॉडल, अडीच लाख रुपये ऑफर आहे, दोन लाख पन्नास हजार रुपये ऑफर आहे, याच्यावर बी लोन करून देऊ. दीन दीड ते दीड दीड ते एक सत्तर लाख सॉरी दीड ते एक सत्तर पर्यंत याच्यावर लोन बी करून देऊ.
एक लाख सत्तर हजार.
हा एक लाख सत्तर हजार पर्यंत. त्याच्यानंतर ही टाटा एस दोन हजार अठरा, टाटा एस दोन हजार अठरा गोल्ड, याची किंमत साडेतीन लाख रुपये ठेवलेली आहे. हिचे हिला बी कमी जास्त करून देऊन टाकू.
त्यांच्यासाठी खास.
आमच्या आपल्या आमच्या ऑफिसवर एम एच छब्बीसचे नांदेड इथले कस्टमर जास्त येतात, त्यांच्यामुळे आम्ही एम एच सव्वीसमध्ये बी गाड्या ठेवलेल्या आहे.
Next.
Next Tata Ace S T model, दोन हजार सतरा मॉडल आहे. साडेतीन लाख रुपये ऑफर आहे. पेपर नवीन आहे. सव्वा तीनपर्यंत फायनल देऊन टाकू. गाडीला नवीन बॉडी टाकलेले नवीन बॉडी टाकलेली आहे.
काय ऑफर काय दिलो?
साडेतीन लाख रुपये ऑफर आहे त्या गाडीची. ही टाटा मेगा एक्सल दोन हजार अठरा मॉडल, पेपर नवीन. या गाडीची किंमत साडेतीन लाख रुपये ठेवलेली, कमी जास्त होईल. दोन हजार अठरा मॉडल. त्याच्यानंतर ही औरंगाबाद लोकल नंबरमध्ये दोन हजार अठराची जीप आहे, जी टाटा जीप ॲक्सल. या गाडीची किंमत अडीच लाख रुपये. हिला बी कमी जास्त करून देऊन टाकू. हिच्यावर बी लोन करून देऊ, पण लोन कमी होतं याच्यावर. तर आमच्याकडचं पूर्ण स्टॉक संपलेला आहे. संदीप भाऊ, पुरं दाखवलेलं आपण का कस्टमर ग्राहकांना. आणि एकदा अजून आमचा ॲड्रेस शेअर करतो. औरंगाबाद शहरच्या थोडंसं अंतरावर वाळूज पंढरपूर येथे आमचा ऑफिस आहे. ए टी सी पंपाच्या बाजूला वाळूज, सॉरी, पंढरपूर सिडकोच्या थोडंसं पुढे यायचं, लेफ्ट साईडला आमचा ऑफिस आहे नगर रोडवर, औरंगाबाद शहर शहरच्या पुढं.
फोन नंबर स्क्रीनवरती आहे.
हा फोन नंबर आमचा स्क्रीनवरती आहे. तर येऊ एकदा
कॉल करून यावा.
कॉल करा, फोटो मागवा.
एकदा येऊन आम्हाला या फोनवर बी विचारू शकता, नाही तर आम्हाला येऊन आमच्याकडं
सकाळी साडे दहा ते सहापर्यंत कॉल करायचा फक्त.
आणि आमच्याकडे येऊन तुम्ही भेटू बी शकतात. कस्टमर येऊन आम्हाला भेटू बी शकतात, आमच्याकडून माहिती बी घेऊ शकतात किंवा स्क्रीनवर नंबर आहे आमचा, त्याच्यावर बी माहिती करू शकतात. सहाच्या संध्याकाळी सहाच्या आतमध्ये आम्ही फोन उचलतो, त्याच्यानंतर आमचे मोबाईल बंद होऊन जाते, कारण कस्टमरचे भरपूर कॉल चालू राहते ना, त्याच्यामुळं का सहाच्या अगोदर आम्हाला कॉन कॉन्टॅक्ट करा आणि सगळं माहिती घेऊन टाका आमच्याकडून.
जय महाराष्ट्र.
आणि जय महाराष्ट्र मित्रांनो,
या आणि संधीचा लाभ घ्या. पटा पटा पटा.
या आणि संधीचा लाभ घ्या.